नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे आपल्यासाठी महत्त्वाची अपडेट. तूर बाजारामध्ये कुठे वाढ झालेली आहे, किती आवक आहे आणि महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट, आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक तूर बाजारभाव अकोला तूर बाजारभावामध्ये सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. अमरावती तूर मार्केट, नागपूर तूर मार्केट, अकोला तूर मार्केट, कारंजा तूर मार्केट, वाशिम तूर मार्केट या सविस्तर तूर मार्केटचे लेटेस्ट विश्लेषण आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, तूर बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा, महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला सर्वाधिक तूर बाजारभाव अकोलामध्ये आहे सात हजार पाचशे रुपयापर्यंत. तसेच महाराष्ट्रातील इतर सर्व ठिकाणी सात हजार, सात हजार शंभर, सात हजार दोनशे, सात हजार तीनशे रुपये बाजारभाव आहे. चला, पहिला मार्केट रेट जाणून घेऊया. मलकापूर मार्केट एकवीसशे पन्नास क्विंटलची आवक आली आहे. सहा हजार सातशे ते सात हजार तीनशे रुपये सर्वाधिक दर मलकापूर तूर मार्केटमध्ये. सरासरी दर सदुसष्ट ते त्र्याहत्तर रुपये मलकापूर मार्केटचा आजचा बाजारभाव आहे. यानंतर पुढील मार्केट अमरावती तीन हजार शहाण्णव क्विंटल आवक आली आहे. सहा हजार नऊशे ते सात हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये एकोणसत्तर ते त्र्याहत्तर पॉईंट तीनचा बाजारभाव आहे. त्यानंतर अकोला सतराशे सत्तावन्न क्विंटल आवक आले. महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव अकोला शहरामध्ये सहा हजार पाचशे ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये आहे. सरासरी दर पासष्ट ते पंच्याहत्तर रुपये आपल्याला अकोल्यामध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर कारंजा तेराशे पंच्याहत्तर क्विंटल आवक आली आहे. सहा हजार पाचशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा शहरामध्ये. सरासरी दर कारंजामध्ये पासष्ट ते त्र्याहत्तर. लातूर चार हजार सहाशे चाळीस क्विंटल विक्रमी आवक आलेली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये. सरासरी दर आहे त्र्याहत्तर बहात्तर रुपये. नागपूरमध्ये सुद्धा आवक आपल्याला चांगली पाहायला मिळते. पंचवीसशे अकरा क्विंटल आवक आली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट रेट जाणून घेऊया. यवतमाळ सात हजार, वैजापूर सहा पाचशे, किल्ले थरूर सहा सहाशे, घाटंजी सात हजार, काटोल सात हजार, छत्रपती संभाजीनगर सहा नऊशे, बीड सहा हजार सातशे, शेगाव सात हजार, देऊळगाव राजा सहा सातशे, औरत शहाजानी सात हजार, नांदगाव सहा हजार आठशे, औरत शहाजानी सहा नऊशे, राळेगाव सात शंभर, नंदूर खांडेश्वर सात शंभर, पुलगाव सात शंभर, सिंधी सात हजार, कळंब सात हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी वाशिम सात तीनशे, मूर्तिजापूर सात दोनशे, मलकापूर सात तीनशे, दिग्रस सात हजार, गंगाखेड सात हजार शंभर, वरुड सात हजार शंभर, मेहकर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. तसेच महत्त्वाचे मार्केट जे आहे पैठण सहा हजार आठशे, कारंजा सात तीनशे रुपये प्रति क्विंटल, अचलपूर सात शंभर, लातूर सात दोनशे, अकोला सात पाचशे, अमरावती सात तीनशे, यवतमाळ सात हजार, चिखली सात हजार दोनशे रुपये, नागपूर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे तुरीचे लेटेस्ट मार्केट रेट. आपल्या परिसरात बाजारभाव काय आहे कमेंट करून कळवा आणि इतर महत्त्वाच्या मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.